आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंबेगाव तालुक्यात मंचर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य युवक युवती मेळाव्याला हजारोच्या संख्येने युवक युवती आणि नागरिकांनी उपस्थित राहून जोरदार प्रतिसाद दिला. तरुणाईचा हा अभूतपूर्व उत्साह आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ देणारा ठरला. या महत्त्वपूर्ण मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्याचे माजी गृहमंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार तथा म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीप वळसे पाटील यांनी आगामी निवडणुकांबद्दल स्पष्ट संकेत देत आत्मविश्वासाने सांगितले की झेंडा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच फडकेल. त्यांनी कार्यकर्त्यांना या दृष्टीने कामाला लागण्याचे आवाहन केले. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही युवक युवतींना व उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले आणि तरुणांनी राजकारणात सक्रिय होऊन राष्ट्रहितासाठी काम करण्याची गरज व्यक्त केली. मेळाव्यात उपस्थित असलेल्या अनेक युवक युवतींनी उत्साहाने आपली मते मांडली आणि पक्षाच्या ध्येयधोरणांना पाठिंबा दर्शवला. या मेळाव्यातून युवक युवतींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर असलेला विश्वास पुन्हा एकदा दृढ केला. हा युवक युवती मेळावा यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूरच्या कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. या मेळाव्यामुळे दोन्ही तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून तरुणांमध्ये नवा उत्साह संचारला आहे.
तास भारनियमन होत असताना लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल हे समजायला मार्ग नव्हता. पण साहेबांनी विचार केला, जर माझ्या गोरगरीब जनतेला लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस सगळं काम उरकून घेईल. आणि मग त्यावेळेला साहेबांनी वीज मंडळाचे चेअरमन जयंत कावळे यांना हाताशी धरून या भारत देशामधलं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भार नियमनाचं उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक बनवलं आणि हे वेळापत्रक बनवणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आणि पहिले मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि साधं शाळेचं वेळापत्रक बनवायला घ्या, मास्तरला किती कागद गुंडाळून फेकायला लागतात ही एकदा बघा. आणि इथं राज्याचं भारनियमन बनवायचं होतं. आदरणीय काका, राज्याचं भारनियमन बनवणं म्हणजे साहेबांनी कष्टाने उभ्या केलेल्या सहकारी संस्थांवरती टीका करून स्वतःला अर्थतज्ञ समजून घेणे इतपत सोपं नाही. आज आपल्या राज्याचं शून्य भारनियमन आहे, याचा शिल्पकार नामदार साहेब आहे. जे खातं साहेबांच्या वाट्याला आलं त्या खात्यामधून साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. साहेब, 8-10 महिन्यांपूर्वी आपल्या इथं इलेक्शन झालं आणि या इलेक्शनमध्ये साहेबांच्या अनेक कार्यकर्त्यांवरती लाभार्थी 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 म्हणून टीका करण्यात आली. पण साहेबांचा लाभार्थी हा फक्त आंबेगाव तालुक्यापुरता नाही, साहेबांचा लाभार्थी हा फक्त या तालुक्यापुरता सीमित नाही, आणि हा अख्खा महाराष्ट्र साहेबांचा लाभार्थी आहे. तो पैशाचा लाभार्थी नाही, तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्रिपदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी ज्या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्री म्हणून पद घेतलं त्या दिवशी व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या म्हणजे ITI, medical, engineering, MBA सारख्या कोर्सला प्रवेश घेणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश शासकीय कॉलेजला होणार नाही, त्यांचा प्रवेश खाजगी विद्यालयामध्ये झाला तर त्या खाजगी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या SC आणि STची 100% तर ओबीसीची 50% फी साहेबांनी माफ केली. अरे, या निर्णयाचा लाभ घेऊन जो जो व्यक्ती MBA, doctor, engineer झाला, होय, तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाचा लाभार्थी आहे, माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी या पुणे जिल्ह्यामध्ये दोनच ITIची कॉलेज होती, एक माणिकडोहला आणि एक औंधला. परंतु साहेब मंत्री पदावर असताना साहेबांनी निर्णय घेतला, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये ITI college झाले आहे, झाले पाहिजे. आज औंढ्यासारख्या राहणाऱ्या ठिकाणी तो विद्यार्थी असेल, तो पुण्याच्या ठिकाणी ITI कसा शिकेल? आज जुन्नरच्या पश्चिम भागातला विद्यार्थी जुन्नरच्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी ITI कसा करेल? आणि म्हणून साहेबांनी मंत्रिपदावरती असताना एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात ITI college झालं पाहिजे म्हणून निर्णय घेतला आणि एकाच वेळेला 321 ITI कॉलेजला साहेबांनी मान्यता दिली. आणि होय, आणि जे जे पोरग या साहेबांच्या निर्णयांचा आधार घेऊन तालुक्याच्या ठिकाणी ITI करते, आणि होय, ते पोरग माझ्या साहेबांच्या निर्णयाचा लाभार्थी आहे.
आपला कंट्रोल असला पाहिजे, मेंदूने आपल्याला कंट्रोल नाही केलं पाहिजे. तर आमची जी तरुण सहकारी आहे, तुम्हाला मी हेच म्हणेन, मला माहिती आहे तुमचं मन जरा हळवं आहे आणि तुम्ही दुखावले जातात, पण तुम्ही खोट्याला सडेतोड उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. त्यासाठी तुमचा अभ्यास कडक असला पाहिजे. तालुक्याची जडणघडण कशी घडली, साहेबांनी नक्की काय काय केलं, दादांनी नक्की काय काय केलं, कुठल्या परिस्थितीमध्ये ते घडवून आणलं, हे सगळ्याची जाण असणं गरजेचं आहे. तुम्ही तो कोणी अरे म्हणतो म्हणून आपण काय म्हटलं तर आपल्या तर त्याच्यात काय फरक? ही आहे का आपली संस्कृती? आणि हे दोघे जे इथे आहेत, आज आपण त्यांचा आदर्श घेऊन जर काम करत असू, आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करत असू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घेऊन काम करत असू, तर तुम्ही जेव्हा त्या एखाद्या कठीण परिस्थितीत असाल, रिॲक्ट करायच्या आधी एक क्षणाचा फक्त तुम्ही पॉज घ्या आणि विचार करा, आपल्या जागी हे लोक असतील तर त्यांनी काय म्हटलं असतं, काय उत्तर दिलं असतं. सोशल मीडियावरती बऱ्याच वेळा रागाच्या भरात तुम्ही जरा कधी जास्त बोलून जाता, चुकीच्या शब्दांचा वापर होतो आणि मी समजू शकते मन दुखावलं जातं तेव्हा काहीतरी करावं वाटतं. पण मी तुम्हाला विनंती करेन, आपण कोण आहे आणि काय आहे हे आपले शब्द आणि आपलं वागणं लोकांना दाखवतं, अजून काहीही दाखवत नाही. आणि आपल्याला जर लंब्या रेसचा घोडा बनायचा असेल, जर यांच्यासारखं, साहेबांसारखं आणि दादांसारखं 40-40 वर्षाचं राजकीय कारकिर्दी आपल्याला जर इकडे करायची असेल, तर तुम्ही आज कसे वागतात याच्यावरती सुद्धा तुमची उंची काय असणार आहे ती ठरवल्या जाते.
प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं राजकारण, वेगवेगळी परिस्थिती, वेगवेगळे मुद्दे असतात. लोकसभेमध्ये देशाच्या पातळीवर वेगवेगळे मुद्दे काढण्यात आले, ज्याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकांवर झाला. आमच्या आदिवासी बांधवांना फसवण्यात आलं, आमच्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा भडकवण्यात आलं आणि संपूर्ण देशामध्ये थोड्याफार प्रमाणात मोठा फरक पडला. विधानसभेमध्ये बाकी सगळ्या ठिकाणी चांगलं चाललं, पण आपल्या तालुक्यामध्ये काही युवकांची माती भडकवण्यात आली, एक खोटा नेरेटिव्ह पसरवण्यात आला संपूर्ण तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, आणि त्याचा बळी आम्ही सगळे पडलो. महाराष्ट्रामध्ये मोजकेच असे काही लोकप्रतिनिधी आहेत की जे 7 वेळा निवडून आले, त्यांना 8 वेळा निवडून आले. परंतु या सगळ्याच्या मध्ये जर आपण पाहिलं, आपल्या तालुक्याचं नेतृत्व उजवं आहे. विधानमंडळातील कामकाज असेल, विकास कामाची धमक असेल आणि आपल्या कार्यकर्त्यांना, तालुक्याला आणि महाराष्ट्राला विचार देण्याची ताकद असेल, हे सगळे गुण आपल्या नेतृत्वामध्ये असताना सुद्धा आम्हाला खूप मोठा फटका बसला तो या विधानसभेच्या निवडणुकीत. आणि मग आम्ही मुद्दे मांडले की बाबा आता ठीक आहे, आपण सगळे मेळावे घेतो, बैठका घेतो, जाहीर सभा घेतो, परंतु मला या माझ्या पक्षामध्ये कुठंतरी युवकांची कमतरता वाटते. मी पूर्वी ज्या पक्षात काम करत होतो त्या ठिकाणी युवकच जास्त असायचे, ज्येष्ठ मंडळी कमी असायची. आणि या पक्षामध्ये तसं बघायला गेलं तर युवकांची संख्या आहे, पण ते पुढे येत नव्हते. आज वैभव मुंडे यांना आम्ही दोघांनी मला सांगितलं, त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर युवकांची बांधणी करायला या तालुक्यामध्ये सुरुवात झाली. आता युवकांची बांधणी म्हणजे नक्की काय? युवकांचा वापर फक्त निवडणुकीमध्ये प्रचारापुरताच करायचा? पूर्वाताई असेल, सध्याताई असेल, यांनी त्यांचे मुद्दे मांडले, युवकांचे प्रश्न. खऱ्या अर्थाने युवकांच्या प्रश्नासाठी मूलभूत प्रश्नांना जर हात घालण्याचं काम कुठं केलं असेल तर आदरणीय वळसे पाटलांनी यांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये केलं.
या मंचरची नगरपंचायत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. सगळ्याच वक्त्यांनी उल्लेख केला आणि काही दिवसापूर्वी, वर्षभरापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसला लोकसभेला घड्याळाच्या चिन्हावर फक्त आपले प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशिवाय दुसरी जागा काही जिंकता आली नाही. परंतु मध्ये 6 महिन्याचा वेळ होता आणि त्या 6 महिन्याच्या काळात जिथं जिथं आपलं काही चुकलंय ते आपण दुरुस्त केलं आणि युतीमध्ये लढून देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या घड्याळाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जवळजवळ 41 जागा मिळाल्या. आपणही आलो निवडून, पण आपली आघाडी तुम्हाला मला कोणालाही समाधान देणारी आघाडी त्या निवडणुकीमध्ये मिळाली नाही. जसा उल्लेख आधी झाला की आपण अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं, सत्ता दिली, 10-10 वर्ष कारखान्याचं चेअरमन पद दिलं, 8 वर्ष मार्केट कमिटीचं पद दिलं आणि युवक असतानाच हे पद दिलं.
आणि त्याचा काही गैरफायदा हा समोरच्या लोकांनी घेतला. तुम्हाला माहिती आहे की मी याच्या आधी 7 वेळा निवडून आलो, 15 वर्ष राज्याचा मंत्री राहिलो, 5 वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो. कधी सत्तारूढ पक्षाचा आमदार म्हणून, कधी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम करत राहिलो. राज्यामध्ये वेळ द्यावा लागला आणि पक्षाच्या सुद्धा अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या या मला नेहमीच दिल्या गेल्या.